नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर लाडकी बहीण योजनेसाठी नवीन पद्धत, नव्या प्रणालीमुळे खाती उघडणे होणार सोपे, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता लाडकी बहीण योजनेबद्दलची ही नवीन पद्धत काय आहे व कोणत्या नव्या प्रणालीमुळे खाती उघडणे सोपे होणार आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा या ठिकाणी मंडळी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, लाडकी बहीण योजना. या लाडक्या बहीण योजनेसाठी नवीन पद्धत, नव्या प्रणालीमुळे खाती उघडणे होणार सोपे. बघा, लाडकी बहीण ॲपवर राज्यातील चव्वेचाळीस लाख बहिणींची नोंद ही आतापर्यंत झाली आहे. तसेच दहा लाख अर्जाची आवेदने हे खात्यांपर्यंत पोहोचली आहेत. लाडकी बहीण योजनेत पात्र ठरलेल्या महिलांना जुलैपासून एक हजार पाचशे रुपये देण्यात येणार आहे आणि त्यांच्या खात्यात ही रक्कम वर्ग करण्यात येणार आहे. बघा पुढे कशा पद्धतीने माहिती दिलेला आहे. महाराष्ट्र शासनाने लाडकी बहीण योजना सुरू करण्याची घोषणा केली. या घोषणेनंतर राज्यात ठिकठिकाणी महिलांच्या रांगाच रांगा लागल्या आहेत. अर्थमंत्री माननीय श्री अजित पवार यांनी येत्या राखी पौर्णिमेला महिलांच्या खात्यात लाडकी बहीण योजनेचा लाभ पोहोचणार असल्याचे म्हटले आहे. त्यासाठी दोन पॉईंट पाच कोटी लाभार्थीचा डाटा कसा भरणार, पुन्हा प्रश्नचिन्ह. हा मोठा प्रश्न होता. या संदर्भातील सर्व्हर वारंवार ठप्प होण्याचे प्रकार घडत आहे. यामुळे आजपासून म्हणजे कालपासून पंधरा जुलै शासनाने नवीन पद्धत तयार केली आहे. यू आर एल पद्धतीने महिलांची खाती उघडली जाणार आहे, त्यामुळे काम देखील सोपे होणार आहे. बघा या ठिकाणी काय आहे यू आर एल तेही या ठिकाणी आपण जाणून घेऊया. यू आर एल म्हणजे युनिक रिसोर्स लोकेटर प्रणाली आहे. ज्याप्रमाणे आयकरदाते यू आर एल वर स्वतःचे खाते हाताळतात, अगदी त्याचप्रमाणे लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिला आपले खाते हाताळू शकणार आहे. राज्यभरातील महिलांना आपला संपूर्ण तपशील यू आर एल खात्यात भरता येणार आहे. त्यामुळे त्यामुळे सर्व्हर ठप्प होण्याच्या तांत्रिक अडचणीवर पर्याय तयार होणार आहे. बघा ॲपवरती चव्वेचाळीस लाख बहिणींची नोंद कशा पद्धतीने झालेली आहे. बघा आकडेवारी किती मोठी आहे संपूर्ण राज्यभरामध्ये.
लाडकी बहीण ॲपवर राज्यातील चव्वेचाळीस लाख बहिणींची नोंद ही आतापर्यंत झाली आहे. तसेच दहा लाख अर्जांची आवेदने खात्यांपर्यंत पोहोचली आहे. लाडकी बहीण योजनेत पात्र ठरलेल्या महिलांना जुलैपासून एक हजार पाचशे रुपये देण्यात येणार आहे. त्यांच्या खात्यात ही रक्कम वर्ग या ठिकाणी करण्यात येणार आहे. बघा पुढे या या ठिकाणी यू आर एल काय आहे, तसेच ॲपवर चव्वेचाळीस लाख बहिणींची नोंद कशा पद्धतीने झालेला आहे तेही आकडेवारी आपण पाहिलेला आहोत. बघा, या योजनेच्या माध्यमातून अंगणवाडी सेविकेंची होणार कमाई. या लाडकी बहीण योजनेमुळे अंगणवाडी सेविकेची कमाई होणार आहे. त्यांना एका अर्जामागे पन्नास रुपये मानधन मिळणार आहे. महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी याबाबतची देखील घोषणा केलेली आहे. या योजनेत नाव नोंदवण्यासाठी ऑगस्ट अखेरपर्यंत मुदत आहे. सत्ताधारी आणि विरोधी सर्वच पक्षातील आमदार या योजनेत आपल्या भागातील महिलांची नावे भरून घेत आहेत. काही आमदारांनी संगणक प्रणालीमार्फत पात्र महिलांच्या याद्या तयार केल्या आहेत. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि मुख्य सचिव सुजाता सौनिक स्वतः या योजनेवर लक्ष ठेवून आहेत. या योजनेला राज्यभरातील महिलांकडून मोठा प्रतिसादही मिळाला आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आपण आत्ताच पाहिल्याप्रमाणे या मुख्यमंत्री Ladki Bahini Yojana या योजनेसाठी जी नवीन पद्धत आहे, नव्या प्रणालीमुळे खाती देखील उघडणे होणार आहे सोपे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.